नमस्कार, मी गौरी पैकर मुंबई आउटलुक मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक सात डिसेंबर, पाहूया टॉप टेन घडामोडी. आज राज्य सरकारचं विशेष अधिवेशन हे पार पडलं. मात्र या विशेष अधिवेशनात विरोधकांनी ईव्हीएमच्या मुद्द्याचा निषेध करत आज आमदारकीची शपथ घेतली नाही. ईव्हीएमच्या मुद्द्यावर विरोधी पक्षांच्या आमदारांनी आज शपथ घेण्यास नकार दिलाय. तर ईव्हीएम बाबत आमदारांनी विधान भवनाच्या आवारात जाऊन आवाज देखील उठवलाय. तर पाशवी बहुमत हा जनाधार नाही असं म्हणत महाविकास आघाडीने सभात्याग करत शपथविधीवर बहिष्कार देखील टाकला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आयकर विभागाकडून जप्त करण्यात आलेली मालमत्ता दिल्लीतील कोर्टाच्या आदेशानंतर मुक्त करण्यात आली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह त्यांची पत्नी आणि मुलाला देखील दिलासा मिळाला. यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. ते म्हणाले, उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताच अजितदादांची एक हजार कोटीची मालमत्ता ही मुक्त केली आहे. अजित पवारांवरील सत्तर हजार कोटींच्या आरोपाचं काय झालं? पंतप्रधानांनी अजितदादांवर केलेल्या आरोपांचं काय झालं, असा देखील सवाल संजय राऊतांनी उपस्थित केला. तर लवकरच नवाब मलिकांची संपत्ती सोडवली जाईल असा देखील दावा त्यांनी त्यावेळी केलाय. माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी या गावात मतपत्रिकेद्वारे चाचणी मतदान घेण्याच्या निर्णयाबद्दल माळशिरसचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. तर दुसऱ्या बाजूला विरोधी पक्ष ईव्हीएम विरोधातील आंदोलन आणखी तीव्र करण्याच्या तयारीत आहेत. काँग्रेसने ईव्हीएम विरोधात लॉन्च मार्च देखील काढण्याचा प्रयत्न केलाय. ईव्हीएमच्या विरोधात बॅलेट पेपरवरील मतदान प्रक्रियेसाठी पुढाकार घेणाऱ्या मारकडवाडीतील सतरा जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. तर आज लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि ज्येष्ठ नेते शरद पवार हे मारकडवाडीत देखील जाणार आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने मोठं यश मिळवलं. निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठा फटका बसला. आता गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी पक्ष आणि शरद पवार यांच्यासोबत एकनिष्ठ राहिलेले माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी अचानक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला सोडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत सोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. जळगाव जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते गुलाबराव देवकर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा निश्चित केलाय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पाच डिसेंबरला मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर आता फडणवीस सरकारच्या कामकाजाला सुरुवात देखील झाली. आजपासून नऊ डिसेंबर पर्यंत विधिमंडळाचं अधिवेशन हे बोलवण्यात आलं. या विशेष अधिवेशन काळात नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी पार पडणार. हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर हे सर्व नवनिर्वाचित आमदारांना शपथ देणार आहेत. तर फडणवीस सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार हा कधी होणार याची सध्या चर्चा सुरू झाली आहे. शिवसेना पक्षाचे उदय सामंत यांनी मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होईल असं देखील सांगितलंय.
माजी प्रशासकीय अधिकारी पूजा खेडकर हिने मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात धाव घेतली आहे. पूजा खेडकर गेल्या वर्षी वादात अडकली. बोगस कागदपत्र आधारे प्रशासकीय पदाचा कायदा लाटल्याचा तिच्यावर ठपका बसलाय. पुण्यात प्रशासनात केलेल्या अवास्तव मागण्यांनंतर ती प्रकाश झोतात आली. त्यानंतर ती एक ना एक वादात अडकतच गेली. तर तिची आई पण पुढे देखील वादात अडकली. आता पूजा खेडकरने औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली आहे. आजपासून विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. नऊ डिसेंबरला विधानसभेच्या अध्यक्षांची निवड केली जाणार आहे. तोवर हंगामी अध्यक्ष म्हणून कालिदास कोळंबकर हे कामकाज पाहणार आहेत. आमदार कोळंबकर यांच्या अध्यक्षतेखाली नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी सोहळा पार पडेल. नऊ तारखेला विधानसभा अध्यक्षांची निवड देखील करण्यात येईल. तसंच विधान परिषदेचे सभापती देखील निवड केली जाणार आहे. महायुतीचे नवे सरकार maharashtraत पाच डिसेंबरला सत्तेवर आले. निवडणुकांचे निकाल तेवीस नोव्हेंबरला जाहीर झाल्यानंतर आता मंत्रिमंडळ विस्ताराचा वेध महायुतीच्या नेत्यांना जोरदार लागलाय. मुख्यमंत्र्यांसह एकवीस मंत्र्यांची शपथ सध्या महायुतीतील सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपकडून घेण्याची शक्यता आता सुरू झाली. याशिवाय अकरा ते बारा शिवसेनेचे आणि नऊ ते दहा राष्ट्रवादीचे मंत्री शपथ घेण्याची आता शक्यता आहे. गायक दिलजीत दोसांझच्या दिल ल्युमिनिटी टूर दोन हजार चोवीस चे कॉन्सर्ट भारतासह जगभरात सध्या गाजत आहे. या कॉन्सर्टमध्ये बॉलिवूड अभिनेत्री दीपिका पादुकोण ही सहभागी झाली होती. दीपिका पादुकोणला या कॉन्सर्टमध्ये पाहून चाहत्यांना सुखद धक्का बसलाय. सध्या दीपिका आणि दिलजीत यांचे कॉन्सर्ट मधील अनेक व्हिडिओ हे सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होताना दिसतात. चार डिसेंबर रोजी हैदराबाद येथील संध्या थिएटरमध्ये पुष्पा टू सिनेमाच्या स्क्रीनिंग दरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत एका महिलेचा जीव गेला. तसंच एक लहान मुलगा देखील बेशुद्ध झाला. त्यामुळे या अघटित घटनेमुळे अल्लू अर्जुन, त्याची सिक्युरिटी एजन्सी आणि थिएटरवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता अल्लू अर्जुनने या प्रकरणावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. अल्लू अर्जुनने एक व्हिडिओ शेअर करून या प्रकारासंबंधी दुःख व्यक्त करत मृत महिलेच्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपयांची भरपाई देणार असल्याची त्यांनी ग्वाही दिली.